नमस्कार मंडळी, नमस्कार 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 सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो विषय आपल्यासाठी आवर्जून आणेल, थोडा वेगळ्या प्रकारचा आहे, विचार करायला वेगळा आहे, त्या वेगळ्या प्रकारचा नाही, त्या फक्त विचार करताना तुम्ही वेगळा करसान, विचार वेगळा करू नका. जुन्या बापदाद्यापासून, जुन्या जमान्यापासून एक चालत आलेली नॉर्मल एक म्हण आहे, तुम्ही कितीदा ऐकली असन, नव्या जमान्याच्या ऐकण्यात नाही. आता जुनी मंडळी सगळे जुने जेवढे असतील ना तेवढ्याला बांधायला माहिती आहे जुन्या म्हणी. आता नवीन थळीतल्या लोकायला, नवीन थळीतल्या पोरायला, नवी हल्लीच्या पोरायला पोरीला ह्या वेगळ्या वेगळ्या म्हणी आहेत, वेगळ्या वेगळ्या. आता तर काही म्हणी बी समजत नाही काय असतंय म्हणून. यायच्या जमान्यात आता कोट्स निघलेत, कोट्स आपल्या जमान्यात बी होते, पण ते वेगळे कोट्स, आताचे वेगळे कोट्स, बरोबर ना. पण म्हणी म्हणी पहिल्यानं लय प्रख्यात होत्या, आम्हाला तर पेपरात म्हणी येत होत्या. संदर्भासह स्पष्टीकरण द्या उदाहरणाचं, अशा प्रत्येक वेळेस आम्हाला पेपरात ये. आता यायला पेपरामध्ये ना म्हणी आहे ना काही आहे ना काही नाही, यायला समजत बी नाही. आता हल्लीच्या पोराला समजत बी नाही की बा म्हणी काय, बरोबर ना. हे साईडला थोडं एक झाडकटही चालू आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्याचा आवाज येऊन राहिलाय, मध्ये मध्ये डिस्टर्ब होऊ राहिलाय. पण चला असू द्या, आपल्याला त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. तुम्हाला त्याची जर तकलीफ होत असेल, कदाचित व्हिडिओला माझ्यामध्ये थोडं प्रॉब्लेम होतोय, दिलगिरी व्यक्त करतो. पण काय आहे ना, वेळेचं बंधन असल्यामुळं मी ते सगळं सोडून आपल्यासमोर दोन शब्द बोलायसाठी, काहीतरी सांगायसाठी म्हणून उभा राहिलो. पण ते सुरू झाली मशीन कटाईची, त्याच्यामुळं आता आपल्याला काही लाकूड कटाईची त्याला काही सांगता येत नाही. चला असू द्या. तर जुन्या म्हणी आम्हाला पेपरात यायच्या, आता पेपरामध्ये नाही. त्या काळची एक म्हण, तिच्यावरच आपण हा व्हिडिओ आणला आज. आताच्या म्हणी पूर्वीच्या म्हणी जेमतेम सगळ्या सारख्याचे, बदल काहीच नाही, पण वापर कमी झाला एवढा. आता कोणी म्हणीवर ध्यान देत नाही, कोणी म्हणीचा वापर करत नाही. पहिल्यानं प्रत्येक एक माणूस जर दोन मिनिटं बोलला ना तर कमीत कमी दोन म्हणीचं त्याच्यामध्ये त्याच्या बोलण्यात दोनदा तरी एखादी म्हण यायची किंवा दोन दोन यायच्या.
आता आपण हुशार झालो, सुशिक्षित झालो, आता आपल्या बोलण्यामध्ये एक बी म्हण येत नाही आणि आपण येऊ देत बी नाही. आपण आता सुधारलो म्हणा का आपल्याला त्या म्हणीची गरज राहिली नाही म्हणा, असं म्हणायला काय हरकत नाही. तर जुनी ती एक म्हण आहे, सहज आठवलं म्हणून पाठवलं म्हणे बरं का. लोकाला काय वाटतंय, मला काय मस्त बोलला बा माणूस, सहज आठवलं म्हणून पाठवलं. पण हे मी नाही, हे म्हण आहे. लोकांना तयार करेल, माणसाने तयार करेल, आपल्यासाठी उपयोगात येण्यासाठी तयार करेल. तशातलीच एक म्हण. वाईट वाटून घेऊ नका बरं बाबा. म्हण साधी आहे, समोर बहिणी आहेत, मुली आहेत, मुलं आहेत, वडीलधारी मंडळी आहे. सांगताना थोडं त्या गोष्टीची खंत वाटते, पण तरी सांगतो. काय विचार वेगळा होतो म्हणून खंत वाटते. विचार जर चांगला केला तर खंतच वाटणार नाही. चला असू द्या, काय हरकत नाही. तुमच्या पुढं न सांगावं तर सांगावं कोणा पुढं, पोटात थोडं ठेवून फायदा आहे मा. म्हणून एकदा तुम्हाला सांगून टाकतो की ती म्हण अशी, जे तुम्ही थंबनेलला वाचलं तीच म्हण, तीच म्हण की रातभर केलं पण भोकात नाही गेलं. विचित्र वाटतं ना थोडं, वाटलं ना विचित्र, पण हे खरं आहे भाऊ. विचित्र वाटायची गरज नाही. मराठी भाषा आहे, जिकडं वळावसान तिकडं वळती, जिकडं पळावसान तिकडं पळती. तुम्ही तिला एखाद्या पाण्याच्या प्रवाहासारखा जिकडं रस्ता दिला, जिकडं वाट तयार करून दिली, जिकडं मार्ग तयार करून दिला, तुमच्या मनानं जिकडं मार्ग लावसान त्या मार्गाने जायला तयार आहे. अशी आमची शुद्ध आणि प्रेमळ अशी मराठी भाषा आहे. गर्व आहे आम्हाला आमच्या मराठी भाषेचा. त्याच मराठी भाषेतली एक म्हण आहे जुन्या लोकांची, बापदाद्याची, सहज पूर्वी उच्चारल्या जायच्या, सहज बोलल्या जायच्या, अगदी दिल खुलासपणे, कोणालाच त्यातलं काही वाटत नसं, कारण सगळी मंडळी प्रेमळ होती, एकमेकात ऋणानुबंध असे घट्ट बसलेले होते. गावात, गच्चीवर, पारावर, चौरायावर, कुठेही कुठेही मंडळी दिल खुलासपणे थांबायची, दिल खुलासपणे बोलायची. मग बाई असन, माणसं असतील, कोणालाच कुठं थांबायची असं बंदी नव्हती. आता बंदी तयार झाली, वाईट शब्दावर बी बंदी आहे, ती पाहिजेच आणि ती बरं झालं बंदी आहे. पण तरी सुद्धा ही एक म्हण तुमच्या पुढे आवर्जून सांगावं वाटलं की रातभर केलं पण भोकात नाही गेलं. वाईट वाईट वाटू नका, पण ही म्हण आहे. ही म्हण तुम्हाला जी वडीलधारी मंडळी आहे ना, जी आमच्या वयाची मंडळी आहे ना, किंवा आमच्यापेक्षा थोडी थोडी कमी वयाची आहे ना, यायला बंद यायला पटन, सगळ्याला पटन. फक्त जी नवीन मंडळी आहे ना, जी नवीन थळीची आहे ना हल्लीची, यायला नाही पटणार, यायला हे विचित्र वाटन.
विचित्र वाटायजोगं काहीच याच्यामध्ये काही ठेवेल नाही. हे आपलं मन आहे, हे आपल्या मनाला सवय लागलेली असती. चांगल्यातून कमी घ्यायचं आणि वाईटच लय मोठं घ्यायचं, त्याच्यामुळे आपल्या बुद्धीला बी ते चला जाऊ द्या काय हरकत नाही. तर रातभर केलं आणि भोकात नाही गेलं या म्हणीचा अर्थ साधा सोपा आहे. ज्यानं काढलं, ज्यानं सांगायचा प्रयत्न केला, त्यानं नॉर्मल म्हणून दाखवलं. आपण कपडे शिवतो ना कपडे, तुम्ही म्हणसा हा मशीनवर तर आपण ड्रेस शिवून आणतो, कपडे शिवून आणतो, प्रत्येक गोष्ट जे कपडे आहेत हे आपण मशीनवरून शिवून आणतो, ठीक आहे ना, आपण मशीनवरूनच शिवून आणतो, पण मशीनचा तिथं उल्लेख नाही. ह्या शब्दाशी मशीनचा उल्लेख नाही, इथं मशीनचा आहे. मोठी सुई असते सुई, आता मी दाखवायला नाही आणली, कसं आहे घाईघाई व्हिडिओसाठी तयार झालो, डायरेक्ट लाईव्ह असतं, त्याच्यामुळं कसं आहे की घाईघाई दिवस माळवायचे आत आपलं झालं पाहिजे, मित्रापुढं मांडता आलं पाहिजे, म्हणून घाईघाई त्या त्यामुळं नाही मी आणू शकलो. पण जी सुई असते, सुई मोठी सुई आहे ना, सुई ती मोठी. पूर्वीच्या जमान्यामध्ये सगळे लोक, सगळ्या बाया सर्रासपणे गोधाड्याचा उपयोग करत असत. गोधड्या माहिती आहे तुम्हाला? गोधड्या कोणाला विचारा तुम्ही, गोधड्या पूर्वीच्या. आता आले बा तुम्हाला गाद्या, रजाया, ब्लँकेट, रगा, लय लय आलं बरं आता. पूर्वी तसं नव्हतं. आत पहिल्या ना अंगाखाली पांघरायला बी गोधडीच, अंगावर बी गोधडीच, आणि त्या गोधड्या घरच्या घरी शिवत असेत आपल्या मायबहिणी, घरच्या घरीच. प्रत्येकीच्या घरी चार चार सहा सहा सुया, आणि एवढे बोचकाची बोचका द्वार यायचा. आणि त्या दिवसा बी गोदाड्या शिवे आणि रातच्या बी गोदाड्या शिवे. आपल्या बाया, आपल्या मायबहिणी रातच्या बी जसा टाइम सापडन असा, दिवसा जर बिचारी पोटा पाण्याचा प्रश्न आहे, कामाधंद्याला जर जात असन आपली एखादी बहीण, एखादी माऊली कामाला जर जात असन तर ती दिवसभर काम करे, पण रात्री जेवण खावण झालं ना की दिव्याच्या उजेडात, चिमणीच्या उजेडात, कंदिलाच्या उजेडात ती रातच्या गोधडी शिवे. छान असायच्या त्या गोधड्या, त्या मस्त ती गोधडी शिवे. दररोज दोन हात, दररोज दोन हात तेवढं काम करे. बंद्या घरामध्ये त्या काळात जर पाहिलं ना तुम्ही तर दहा दहा पंधरा पंधरा गोधड्या एका एका घरात ती माऊली शिवे. त्याच्यातून एका माणसाला सांगितलं की बा आज तुम्ही शिवा.
आज तुम्ही शिवा. ती बाई बिचारी गावाला गेली, समजून उमजून त्या माणसाला सांगितलं की आज इतकं शिवा. माणसं बी शिवायचे ना त्या काळी, माणसं बी शिवायचे, आता नाही शिवत पण तवा माणसं बी शिवायचे. तो माणूस म्हणे ठीक आहे असं असं शिवतो. बाई गेली माहेराला गावाला सांगून माणसाला की शिवा म्हणून. यानं आपलं जेवण किवण उतरलं, मस्तपैकी उरकलं, तडम बिड्या गिड्या चिलमी गिमली जे काय जे काय असन ते ठोकलं आणि हबा धर मग आता गोदडी शिवायची म्हणून त्यानं ते अर्धवट राहील गोदडी पांघरली की बा आता हिमल शिवायची. मग त्यानं सुरुवात केली शिवायसाठी, गोदडी पांघरली, दोरा घेतला, तोंडानं तोंडातून करंडला थोडासा, थुका लावला थोडा आणि सुई घेतली हो सुई, आणि त्या दिव्याच्या उजेडामध्ये ते दिव्याच्या उजेडामध्ये ते दोरा सुईत ओवून घेऊ राहिला, घालून घेऊ राहिला सुईत. त्याला रातभर त्याच्या कोणत्या सुईत दोरा गेला नाही. रातभर कटाळा, दोन घंटे कटाळा, तीन घंटे कटाळा, शेवटी त्यानं ठेवून दिलं आणि तो झोपायला गेला. गेला झोपी, सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी बाई आली, त्याची लक्ष्मी बायको अर्धांगिनी ती आली. तिने पाहिलं, म्हणे का हो तुम्ही शिवलंच नाही. त्यानं एक वेगळ्या कलाटणीच्या याच्यामध्ये म्हणून ते हसवणुकीच्या भाषेमध्ये म्हणा का काय म्हणा, सहजतेनं त्यानं तेवढं उत्तर दिलं. रातभर केलं पण भोकात नाही गेलं, म्हणजे त्याच्याकून त्या सुईत दोराच नाही गेला. त्या माऊलीनं त्या बाईनं ते ओळखलं, याला काय म्हणायचंय. ती म्हणे आम्ही काय येडे आहे का, आम्ही दिवस असतानाच उजेडात त्याच्यात ओवून घेतो. चार पाच सुया उग्याच नाही, गोदाड्या शिवणाऱ्या बायाजवळ पहा एकच सुई नाही राहत, त्याच्याजवळ पाच प्रकारच्या पाच सुया प्रत्येकी दोरा ओवून घेतील. ती म्हणे हे दोरे एवढा लंबाले दोरे आहे का नाही, हे एवढे लावणं झाले आणि नंतर जर आपल्याला जर त्याच्या दोरा वावताच नाही आला तर तिथं काम आम्ही बंद करतो आणि झोपी जातो. मग हे तुम्ही लवकर काहून नाही केलं? दिवस असताच जर ओवून घेतला असता तर चांगलं झालं असतं, निदान तुम्हाला सांगितलेलं काम तेवढं पार पडलं असतं. पण हे तुम्ही रात्री कामाला लागले म्हणून झालं, म्हणून तुम्ही हे सांगू राहिले. काय सांगू राहिले? रातभर केलं पण भोकात नाही गेलं. ही ती म्हणतावापासून प्रचलित झाली. आज तागायत शहाण्या माणसाला, वडीलधाऱ्या माणसाला सगळ्याला ती म्हण म्हणलं की बंद द्यायला सगळ्याला समजती. तुम्हाला समजली का नाही हे फक्त एकदा कमेंटमध्ये अवश्य सांगा. म्हण साधी होती, विचित्र वाटण्यासारखं काहीच नाही. जर विचित्र वाटलं असेल तर मात्र कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र चॅनलला नक्की करा. चला काही हरकत नाही, भेटूया नंतर परत पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.